आपण सगळेच ना थोडेफार स्वार्थी असतो आणि त्यात काहीच वाईट नाही आहे. खरं तर स्वतःची काळजी करणं, स्वतःसाठी निर्णय घेणं खूप गरजेचं असतं. पण स्वार्थ जरी असला तरी तो एवढा नको की त्यामुळे आपण कोणाचं नुकसान करतोय का याचंही आपल्याला भान राहणार नाही. कारण समोरच्याला जाणून बुजून दुखावलं, त्याला त्रास दिला किंवा काही त्याचं नुकसान केलं ना, तर त्यातून येणारी नकारात्मक ऊर्जा म्हणा ती इतकी निगेटिव्ह असते की त्यांच्या शब्दातून, मनातून ज्या भावना उत्पन्न होत्यात त्या भावना आपल्यापर्यंत ना खरंच कुठे ना कुठे पोहोचतात आणि ह्याचा त्रास ना आज ना उद्या आपल्याला नक्कीच होणार. म्हणून स्वतःसाठी जगताना, स्वतःचा विचार करताना इतरांना त्रास होणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही ना, ह्याची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आता हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये का सांगते, तर आत्ता काही दिवसांपूर्वी एक घडलेला प्रकार आणि माझा पर्सनल एक्सपिरियन्स आज मी दोन्ही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सकाळी रियांश शाळेत गेला, त्यानंतर मी किचनमध्ये चहा बनवला आणि किचनमधलं ऊन तुम्ही बघितलंच असेल, इतकं मस्त ऊन येतं, पण त्या उन्हाने काही माझं पोट भरलं नाही. म्हणून मी अश्विनलाही म्हटलं की चला आपण बाल्कनीत बसूया. पण ॲक्च्युली अश्विन ना एक राऊंड मारून आले होते. रियांशला सोडलं आणि त्यांनी एक राऊंड मारला त्यांच्या मित्राबरोबर. शाळेला सोडायला येतात ना सगळे, मग कधी कधी असा एखादा राऊंड होऊन जातो आणि त्यांना माहिती होतं की ऊन किती कडक आहे. ते बोलले की तूच जाऊन बघ, पाच मिनिटात परत येशील, मी काही येणार नाही आहे, मी ऑलरेडी ऊन खाऊन आलोय. मी सुद्धा पाच मिनिटासाठीच इथे बसले, पण ते पाच मिनिटंही मला हवे होते. पण नंतर ना खरंच ती उन्हाची तीव्रता किंवा लख्ख ऊन होतं जरा, म्हणजे आठ नंतरच एवढं जास्त ऊन होतं. एकतर पाऊस जास्त असतो, नाहीतर असं ऊन जास्त असतं. तर थोडंसंच ऊन घेतलं, चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर मग माझ्या कामांना लागले. बेडशीट चेंज करायची होती आणि तशीही माझी सवय आहे, आठ दिवस दहा दिवस झाले की मे बेडशीट चेंज करतेच. तेवढी खराब ती नाही होत जशी ही, पण एवढी खराब झाली नव्हती आणि इलास्टिकवाली नसली ना तरी ती मोठी असल्यामुळे व्यवस्थित टक इन होती, तेवढी खराबही होत नव्हती. पण मलाच एवढी जास्त घाई होती ना की तिला मी कधी धुवून बघते आणि ती धुतल्यानंतर जशीच्या तशी आहे का किंवा कॉटन आहे की दुसरंच काहीतरी मटेरियल आहे हे मला ॲक्च्युली धुतल्यानंतर कळणार आहे. म्हणून मी आज तिला धुवायला टाकते आणि त्यानंतर ज्या रेग्युलर बेडशीट मी वापरते, ॲक्च्युली ना आता पुढे सण येणारच आहे, तर त्यासाठी मला या बेडरूममध्ये या बेडसाठी किंवा दुसरा बेड आहे ना त्यासाठी थोड्या बेडशीट्स घ्यायच्या आहेत. बेडशीट प्रत्येक सणासुदीला नवीन असतातच, पण खूप दिवसापासून ना माझ्या याच बेडशीट्स चालू आहेत, कारण त्या इतक्या मॅच आहे आणि इतक्या छान दिसतात ना की दुसरं काही टाकायची इच्छा होत नाही आहे. पण मी घेणार आहे आणि लवकरच तुमच्याशीही शेअर करेल. त्यानंतर आंघोळ केली आणि खूप दिवसानंतर ना चेहऱ्यावर थोडंसं तेज दिसतंय, नाहीतर डोळे असे झाले होते माझे. म्हणजे माझं जर काही दुखत असेल किंवा मला काही झालं असेल, मूड स्विंग म्हणा काहीही, ते सगळं ना माझे डोळे सांगतात. ते अगदी बारीक होऊन जातात किंवा माझ्या सगळ्या डोळ्यातून कळतं की काहीतरी बिनसलं आहे किंवा आजारी आहे. आज जरा मला कुठे बरं वाटलं होतं तर म्हटलं छानपैकी तयार होते. आणि आता मागचा जो पसारा मी नेहमी सांगत असते की इग्नोर करा, पण आज मी अजिबात असं बोलणार नाही आहे, कारण ॲक्च्युली घरामध्ये पसारा झालेला आहे. चेअरवर इतके दिवसापासून हे कपडे टाकलेले आहे. कसं आहे ना, आपल्याशिवाय हे काम कितीही छोटं असलं तरी कुणीच करणार नाही. रियांश एखाद्या वेळी करतो, पण मी अश्विनला असं घड्या घालून ठेवायला तर अजूनपर्यंत सांगितलंही नाही आणि तेही असं करणार नाही. त्यांचा कॉन्सेप्ट असा असेल की घड्या घालायची काय गरज आहे ना, आपल्याला ते ओपन करूनच तर घालायचं आहे, त्यापेक्षा राहू दे ते चेअरवर. बाकीचे डेली यूजचे म्हणा किंवा नॉर्मल कपडे जरी चेअरवर ठेवले ना तरी ते तिथूनच उचलून घालतील, एवढा आळस आहे म्हणजे या बाबतीत तरी. मग काय, चार पाच दिवस कपडे असेच होते. फायनली आता सगळं झाल्यानंतर मी ते आवरणार आहे आणि रियांशचा जो टेबल आहे तोही मला आवरायचा आहे. आता आपण जे मी सुरुवातीला बोलले ना, स्वार्थीपणा किंवा दुसऱ्यांचं नुकसान, आता याबद्दल सगळ्यात आधी ना मी एक घडलेला प्रकार तुमच्याशी शेअर करते. आणि हे ना आपल्या आजूबाजूला कधीतरी आपण एक्सपिरियन्स केलेलं असतं, पण आपण ना त्यावर जास्त विचार करत नाही, कारण आपल्यासोबत ते घडलेलं नसतं. तर प्रकार म्हणजे आता शनिवारी ना बाप्पाचं विसर्जन झालं आणि त्या दिवशी शनिवार असल्यामुळे सब्जी मंडई म्हणजे मार्केटही लागतं, भाजी मार्केट, आणि त्या दिवशी विसर्जनही होतं. त्यामुळे हा जो वाकडचा एरिया आहे किंवा दत्त मंदिर रोड आहे ना, इतक्या इतका पॅक होऊन जातो की खूप गर्दी असते. तर त्या दिवशी बाप्पाचं विसर्जन झालं, पावभाजी खाल्ल्यानंतर आम्ही सहज फेरफटका मारण्यासाठी निघालो होतो. मार्केट लागतं आम्हाला माहिती होतं, तर येताना थोड्याशा भाज्याही घेता येईल म्हणून आम्ही त्याच हिशोबाने गेलो होतो. तर थोड्याफार भाज्या घेतल्या आणि त्यानंतर दत्त मंदिर रोड पूर्ण पॅक असतो आणि त्या दिवशीही होतं बऱ्यापैकी. तर जस्ट गणपती बघत होतो, ते ढोल ताशे चालू असतात, मोठमोठ्यांनी आवाज चालू असतो, तर ते सगळं एन्जॉय करत होतो आम्ही. पण मध्येच ना एका ठिकाणी जरा वेगळीच गर्दी दिसली आणि ती गर्दी कशाची आहे, कारण तिथे आरडाओरडा चालू होता, काहीतरी भांडण किंवा काहीतरी झालंय यावरून आम्ही तिथे जस्ट बघण्यासाठी गेलो. तर ते काका आणि त्या काकी दोघंही ना, म्हणजे काकी तर अक्षरशः रडत होत्या आणि ते काकाही ना काय करू आणि काय नको असं त्यांना झालेलं होतं. तर प्रकार असा झाला, ते काका आणि काकू माझ्या ओळखीचे होते, ज्या सोसायटीमध्ये मी आधी राहायचे ना तिथे ते राहायचे, त्यामुळे मी त्यांना ओळखलं आणि प्रकार असा झाला होता की भाजी मार्केटमध्ये ते भाजी घेण्यासाठी आले होते आणि त्यांचा मोबाईल, त्यांची पर्स कुणीतरी मारली. तर आता, अ, असे एजेड असले किंवा सिनियर सिटीजन असले तर मोस्टली त्यांच्याकडे ना कॅश असते. आणि जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांच्याकडे पाच ते सहा हजार रुपये होते आणि त्यांचा एक मोबाईल होता. पण ते पाच ते सहा हजार रुपये सट-, रुपयांचं त्यांच्यासाठी काय मोल असणार आहे ना हे आपण नाही सांगू शकत, कारण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. तर त्या काकू रडत होत्या आणि त्यांचे जे शब्द होते ते खरंच ज्यांनी चोरी केली ना त्यांच्याबाबत, आणि अगदी साहजिक आहे, आपले हजार रुपये किंवा आपली पर्स चोरी गेली त्या हजार रुपयापेक्षा आपल्या त्या पर्समध्ये आणखी काय महत्त्वाचं होतं, आपले डॉक्युमेंट, आपले कार्ड्स. तेव्हा खरंच आपल्याला वाटतं की आपलं नाव त्यावर आहे, त्यामुळे ती पर्स खरंच वा-, परत आणून द्यावी. पैसे एक वेळ गेले तर चालतील, पण बाकीचे डॉक्युमेंट्स किंवा आपले इम्पॉर्टंट कागदपत्र आपल्याला मिळाले पाहिजे एवढी आपली अपेक्षा असते. पण लोकं आजकाल इतके स्वार्थी आहेत ना की अक्षरशः चोऱ्या करायला आणि अशा वयस्कर माणसांची पर्स चोरायला किंवा मोबाईल चोरायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. आणि अशा या घटना ना या भाजी मार्केटमध्ये होत राहतात. याआधी मी ठाण्याला राहायचे, तिथे सुद्धा मी खूप असे एक्सपिरियन्स बघितले आहे, मोबाईल चोरणे, पर्स चोरीला जाणे. पण आपल्याला परिस्थिती माहिती नसते आणि त्या व्यक्तीच्या तोंडातून जे निगेटिव्ह शब्द निघतात किंवा जी कळकळ असते ना ती खरंच त्या चोरी करणाऱ्या किंवा त्या व्यक्तीपर्यंत कधी ना कधी पोहोचते, हे मात्र अगदी खरं आहे. त्यामुळे असं नुकसान करून ना आपण कधीच सुखी राहू शकत नाही. आता त्यांनी पोलीस कंप्लेंट केली असेल, पण ना अशी पर्स मिळणं, मोबाईल मिळणं खरंच शक्य नाही आहे. घर जवळ होतं म्हणून ते काका काकी शेवटी घरी गेले, पोलीसमध्ये कंप्लेंट केली असेल नंतर, ते मी पुढे तुम्हाला सांगते. आणि या उलट जर एखाद्याची पर्स किंवा एखाद्याचं आपल्याला असं काही मिळालं ज्या ज्यातून आपण ती पर्स म्हणा किंवा ते पैसे म्हणा त्या व्यक्तीला परत करू शकू, तर त्या व्यक्तीचे जे शब्द आहेत ना ते आपण आयुष्यभर विसरत नाही. आणि हा एक्सपिरियन्स मी स्वतः घेतला आहे. ॲक्च्युली हे सगळं ना मला असं बसून तुमच्याशी शेअर करायचं होतं, पण बसून कंटिन्यू बोलावं लागलं असतं आणि कंटिन्यू काही मी बोलू शकत नाही, मध्येच खोकल्याची ठसक येते आणि मग थोडा पॉज होतोच, व्हॉइस ओव्हर करतानाही तसं होतंच. म्हणून कामं करताना घरातलं सगळं मी तुमच्याशी आता बोलते. आता मी स्वयंपाक करते आणि हे जे फ्रीज कंटेनर आहे ना त्यामध्ये मी मिरची, आलं, लसूण असे सहा त्यामध्ये वेगवेगळे बॉक्स आहेत. बॉक्स एकच आहे पण असे सहा वेगवेगळे छोटे बॉक्स आहेत, त्यामध्ये मी या सहा वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि तो एकच बॉक्स काढला की सगळं इझी होऊन जातं. आता सगळे सहाच्या सहा बॉक्स काढायची गरज नाही. तर हे मी टॅग करते जर तुम्हाला हवं असेल तर. चला आता पुढचा माझा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करते. तर दोन हजार अठराला आम्ही गोव्याला गेलो होतो, पण तेव्हा काही माझं यूट्यूब चॅनल नव्हतं म्हणून काही ते सगळं मी, अ, व्हिडिओ घेतले नाही किंवा आता नक्कीच तुमच्याशी शेअर केले असते जर असते तर.
तर तिथे बीचेस आहेत, बीचेसवर छान एन्जॉय केलं. पण एका बीचवर असं झालं की माझा मोबाईल पाण्यात पडला आणि तेव्हा माझ्याकडे आत्ता जशी मी वापरते ना एक पर्स अशी स्लिंग बॅगसारखी नॉर्मल, त्यामध्ये थोडे पैसे आणि एक मोबाईल येतो अशी पर्स होती. तर तो मोबाईल पाण्यात पडला आणि तो सारखा ना चालू व्हायचा, बंद पडायचा, हे सगळं चालू होतं आणि माझं मन मग त्यातच होतं, कारण मोबाईल खूप असा जुना नव्हता, नवीनच होता. तर तो मोबाईल सारखा बघण्यामध्ये, काढणे ठेवणे हे सगळं चालू होतं आणि माझ्याकडे ना फक्त पंधराशे रुपये होते पर्समध्ये. तर ते सुद्धा ते मोबाईल काढणं ठेवणं यामध्ये ते सुद्धा पडून गेले आणि त्यामुळे अजूनच जास्त मन दुखलं. आता फक्त पैसे पडले आहेत तर अशी अपेक्षा अजिबातच नाही आहे की ते पैसे मला कोणीतरी परत आणून देईल, कारण ते कुणाचे आहेत हे काहीच माहिती नसतं. मलासुद्धा असे हजार रुपये, पंधराशे रुपये किंवा पाच हजार रुपये असे मिळाले तर मी कोणाला देऊ ना, कारण मला माहितीच नाही आहे ते कोणाचे आहेत. तर तर हे झालं त्या दिवशीचं. तर त्या दिवशी मी फक्त एवढंच म्हणत होते की माझ्यासोबत असं का झालं, एकतर ते पंधराशे रुपयाचं नुकसान आणि आता या मोबाईलला तो वेगळा खर्च लागणार आहे तो, तर एक ते मनात चालू होतं, पण एन्जॉय करणं काही सोडलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी परत आम्ही बीचला गेलो आणि पाऊस चालू होता. रियांश तेव्हा फक्त तीन वर्षाचा होता. तर पाऊस चालू असल्यामुळे पावसात भिजू नये म्हणून मी तिथे जे हॉटेल्स असतात ना बीचवर, त्याच्या एका कोपऱ्यामध्ये किंवा त्याच्या साईडला अशी उभी होते. रियांश तिथे खेळत होता आणि अचानक खाली नजर गेली सँडवर, तर सँड कलरचीच पर्स तिथे एक पडली होती. लगेचच ती पर्स उचलली आणि सगळ्यात आधी ओपन केल्यानंतर त्यात मोबाईल आहे का हे चेक केलं, कारण मोबाईल असेल तर हरवलेला व्यक्ती एकतर त्या मोबाईलवर फोन करतो किंवा मग आपण बघतो की मोबाईल कोणाचा आहे, काही दिसतं का, काही इन्फॉर्मेशन मिळते का. त्यानंतर तिथे खूप गर्दी होती म्हणून ती पर्स ना मी तशीच ठेवली माझ्याकडे, बाकी काहीच बघितलं नाही. त्यानंतर आम्ही सगळे गाडीमध्ये बसलो, तरीसुद्धा मी कोणालाच सांगितलं नाही, कारण नंतरचं आम्हाला सगळं एन्जॉय करायचं होतं. घरी आल्यानंतर ती पर्स ओपन केली, त्यामध्ये पंधरा हजार रुपये होते आणि एक सोन्याचं मंगळसूत्र होतं. जेव्हा मी ते सोन्याचं मंगळसूत्र बघितलं ना तेव्हाच म्हटलं की ही पर्स आपल्याला नकोय. पटापट चेक केल्यानंतर त्यामध्ये एक ड्रायव्हिंग लायसन मिळालं आणि काही कागदपत्र नव्हते, पण एक ड्रायव्हिंग लायसन होतं आणि पैसे होते, that's it. आणि मेन मंगळसूत्र होतं. ते मंगळसूत्र मला वाटतं लाखभराचं तरी जास्तच असेल, म्हणजे आता सोनं एवढं महाग आहे आणि पूर्ण चेनवाला मंगळसूत्र होतं. त्यावरूनच मी म्हणते की जवळपास त्या पर्समध्ये दीड लाख रुपये असल्यासारखे होते. आता त्या पर्समध्ये जे ड्रायव्हिंग लायसन होतं त्यावर जे नाव होतं ना, नंबरही होता त्यामध्ये, तर त्या नंबरवर आम्ही कॉल करून बघितला पण तो काही लागला नाही. मग त्यावेळी आमच्याकडे काही ऑप्शन नव्हतं. मग बाकीच्यांना सगळ्यांना सांगितलं तर ते सगळे म्हणाले की तू ती पर्स ना ठेवून दे, एवढं लक कोणाचं नसतं, तुला ती पर्स मिळाली आहे. आणि ॲक्च्युली ते जे नाव होतं ना ते महाराष्ट्रीयन नाव नव्हतं. म्हणजे लोकांची अशी पण मेंटली अस मेंटॅलिटी असते की जाऊ दे ना, आपली महाराष्ट्रातली नाही आहे, कशाला परत करायची, तुला मिळाली आहे तर तू ठेवून घे.
पण माझ्या मनात सारखं ते मंगळसूत्र होतं की नको, मला असं दुसऱ्यांचं मंगळसूत्र नको आहे. माझे प्रयत्न म्हणजे जोपर्यंत मला ते मिळणार नाही ना तोपर्यंत मी काही थांबणार नाही. तेवढ्यापुरती आम्ही स्टॉप झालो. घरी आल्यानंतर ते ड्रायव्हिंग लायसन होतं, त्यावर जो ॲड्रेस असतो ना त्यावर आम्ही लेटर पाठवलं. जवळपास महिनाभर यामध्ये गेला असेल आणि ते लेटर गेल्यानंतर त्याचा काही रिप्लाय वगैरे काहीच आला नाही. त्यानंतर ते जे नाव होतं ना ते मी फेसबुकला सर्च केलं आणि लकीली ते नाव मला फेसबुकला मिळालं. आता फोटो वगैरे मॅच करणं ड्रायव्हिंग लायसन्ससोबत खरंच खूप कठीण होतं, पण त्यावर एक मेसेज टाकला की बागा बीच होता आणि बागा बीचला तुमचं काही हरवलं आहे का, जर हरवलं असेल तर काय हरवलं आहे, त्यात काय काय होतं हे मी त्या व्यक्तीला विचारलं. आणि खरंच ती व्यक्ती तीच होती. अगदी डिटेलमध्ये त्या पर्समध्ये काय होतं, कोणत्या कलरची होती, हे सगळं मला त्या मेसेजमधून कळलं. आता त्यावेळेचा काही व्हिडिओ तर नाही आहे, पण त्यावेळी जे बोलणं झालं होतं त्याचे काही मेसेजेस आहेत, तर त्याचे मी स्क्रीनशॉट इथे शेअर करते. बोलणं झालं, नंबर एक्सचेंज झाला आणि जेव्हा कळलं की ती पर्स त्याच व्यक्तीची आहे, तर ती नाशिकची व्यक्ती होती आणि महाराष्ट्रीयन नसली जरी ना तरी एक व्यक्ती होती, एक माणूस होती. आणि कोणत्याही माणसाला आपलं काही एवढं मोठं गमावल्यानंतर काय वाईट वाटत असेल आणि काय त्याच्या आतमध्ये चालू असेल ना, हे फक्त तोच व्यक्ती समजू शकतो. आपले शंभर रुपये हजार रुपये हरवले तर आपलं मन दुखतं, तर एक मंगळसूत्र जे लाख रुपयाच्या वर असेल आणि पंधरा हजार रुपये कॅश. पहिले तर खोटं सांगत नाही, मला असं वाटलं होतं की माझा मोबाईल खराब झाला आहे, देवाने मला पंधरा हजार रुपये दिले, त्यात माझा नवीन मोबाईल येऊन जाईल. पण खरं हेही सांगते की जसं मी ते मंगळसूत्र बघितलं आणि त्यात ऑप्शन होतं ना, मला ते रिटर्न करता येत होतं. जर रिटर्न करता येत नसलं तर ती वेगळी गोष्ट असती, पण असं नाव असेल, आपण ती पर्स किंवा काहीही जर रिटर्न करू शकत असलो ना तर नक्की करायला पाहिजे. त्या व्यक्तीला ती पर्स मी रिटर्न केली आणि तुम्हीच विचार करा, जर एवढं मोठं गमावलेलं परत मिळतं तेव्हा त्या व्यक्तीच्या तोंडून काय शब्द असतील. इतके आशीर्वाद मिळाले, इतके ब्लेसिंग्स मिळाले ना, असे शब्दात नाही सांगू शकत मी. तिच्याशी माझा अजूनही कॉन्टॅक्ट आहे, खूप बोलणं होत नाही, पण बड्डेला विश करतो आम्ही, सणासुदीला विश करतो आणि एखाद्या वेळी खूप असं नॉर्मल बोलणं होतं. आणि कोइन्सिडन्स म्हणजे ना, तिचं नावसुद्धा माझ्या नावासोबतच थोडंसं मिळतं जुळतं आहे. तर त्या तिला इतका आनंद झाला होता, म्हणजे तिने तर होप्स सोडले होते आणि ते तिचं गेलंय असं ती समजली होती. पण जवळपास महिन्याभरानंतर तिचा रिप्लाय आला आणि त्यानंतर महिन्याभरानंतर ती तिची पर्स घ्यायला आली होती. ते सगळं मी काश शूट करू शकले असते तर ते सुद्धा मी आत्ता तुमच्याशी शेअर केलं असतं.
पण असं कोणाचं हरवलेलं आपण जेव्हा परत करतो ना, ते ब्लेसिंग्स, ते शब्द नेहमीच आपल्यासोबत असतात. या दोन्ही एक्सपिरियन्समधून सांगायचा उद्देश असाच आहे की तेवढ्या पैशांसाठी किंवा तेवढ्या स्वार्थासाठी इतरांचं मन दुखवणं खरंच त्यावेळी थोडासा आनंद मिळेल, पण त्याचं दुःख किंवा त्याचा त्रास नक्कीच आपल्याला होत असेल, एवढी कळकळ असते त्या व्यक्तीच्या मनातली. त्यामुळे जर असं खरंच तुमच्यासोबत झालं ना तर परत करण्यासारखं असेल, काही कागदपत्र किंवा काही कार्ड वगैरे असेल त्यावरून आपण पर्स, मोबाईल जर परत करू शकत असू ना तर नक्की करा, त्यापेक्षा दुप्पट आपल्याला मिळेल असं समजा. आणखी एक, चोरी करणं आणि सापडणं यासुद्धा खूप वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत. एक वेळ सापडलेली वस्तू आपण परत करतो आणि चोरी चोरी तर शक्यच नाही. ही जी चोरी करणारी लोकं असतात ना ती जरा वेगळीच असतात, त्यांचं ते कामच असतं चोरी करणं. तर हा एक छोटासा एक्सपिरियन्स मला शेअर करायचा होता. आता ते काका काकी परत भेटले ना तर नक्की मी त्यांना विचारेल की पर्स मिळाली का किंवा पोलीस कंप्लेंट केली होता होती का, हे सुद्धा तुमच्याशी शेअर करेल. आणि बघा, हे सगळं करता करता माझं घरातलं सांगता सांगता सगळं घरातलं कामही झालं. फायनली मी आता हे जे मनी प्लांट आहे ना ते चेक करत होते, त्याच्या कटिंग्स कट केल्या आहेत त्यासुद्धा ग्रो होत आहेत आणि हे प्लांटही आपोआप आता ग्रो व्हायला लागलं आहे. तर तुमचाही असा काही एक्सपिरियन्स आहे का किंवा तुमचं काही हरवलेलं परत मिळालं का किंवा तुम्ही परत केलं आहे का, हे सुद्धा मला ऐकायला नक्की आवडेल. तर तुमचाही एक्सपिरियन्स कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होता, म्हणजे थोडं सकाळचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलं आणि त्यानंतर हा एक्सपिरियन्स सांगण्यामध्येच व्हिडिओ पूर्ण एंड झाला. सो I hope तुम्ही बोर झाला नाहीत आणि तुमचेही काही एक्सपिरियन्स तुम्हाला नक्कीच आठवले असतील. चला आता व्हिडिओला इथेच एंड करते आणि उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye bye.